बहिष्कार आहे. मतदानावर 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 बहिष्कार आहे.
रोजी आम्ही सर्व गावकऱ्यांनी मतदानावरती बहिष्कार घातलेला आहे. त्याचं कारण काय, एकोणीसशे नव्वद साली सदर सर्वे नंबर तीनशे पंच्याऐंशी ही जागा पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी अलॉटमेंट झालेली होती. नव्वदपासून आज अखेर प्रशासनानं कोणतंही लक्ष दिलेलं नाही. वेळोवेळी पाठपुरावा करून ह्या प्रशासनाला वैतागून अखेर आम्ही दोन हजार एकोणीस साली मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. हायकोर्टाने दोन हजार तेवीस तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आमच्या बाजूने निकाल देऊन आमची कब्जेपट्टी भरून घेतलेली आहे. कब्जेपट्टी भरून घेतल्यानंतर एक दोन तीन महिन्यानंतर कलेक्टरांना कोर्टाने ऑर्डर केली की तुम्ही हा दोन महिन्यात विषय संपून यांच्या यांना ताबा देण्याच्या व्यवस्थेबाबत निर्णय घ्या. ते नंतर आज सहा महिने झाले, प्रशासनानं कसलंही लक्ष दिलेलं नाही. याला कारण काय आहे तर स्थानिक लोकांचं इथं असलेल्या मोठ्या लोकांचं अतिक्रमण, आणि हे अतिक्रमण काढायला ग्रामपंचायत टाळाटाळ करते. ग्रामपंचायत आणि प्रशासन मिलीभगत असल्यामुळे आम्हाला आजपर्यंत हे प्लॉट द्यायला टाळाटाळ झालेले आहे. तरी ह्या सगळ्या प्रक्रियेला वैतागून आज आम्ही मतदानावरती बहिष्कार घातलेला आहे आणि इथून पुढेही येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनला आम्ही मतदानावरती बहिष्कार घालणार आहे. लोकशाही मार्ग. आज जवळजवळ एकशे दोन कुटुंबांचं नुकसान झालेलं आहे. इथं एकशे दोन कुटुंबांसाठी ही जागा अलॉटमेंट झालेली आहे.
मतदान किती आहे?
आणि जवळ आज सगळे मिळून एक हजार मतदान तरी आम्ही होऊन देणार नाही याच गावातून, असा निर्णय झालेला आहे.